हॅलो.
हा दादा साहेब आहेत का सर?
हा, कोण बोलतोय?
हा, मी नाही का महिला बोलते.
हं?
मी नाही का माझी नाही का कंप्लेंट आहे, तुमचा नाही का युट्यूबवर आहे का नंबर आहे, तेव्हा त्या युट्यूबवरून आहे का नंबर घेऊन नाही का फोन लावला मी.
हा हा, बोला ना.
हा, माझे नाही का घरगुती नाही का भांडणं झालेली, घरगुती भांडणाची नाही का आमची नाही का कंप्लेंट कोण नाही सर.
हा,
नाही का कंप्लेंटचा नाही का विषय चालला, पण नाही का घेत नाही का असं.
काय झालं विषय सांगा मला व्यवस्थित. कुठून बोलताय तुम्ही?
हा, माझं नाही का माहेर देडगाव आहे.
तालुका?
नाही का तालुका आहे का नेवासा जिल्हा आहे.
हा,
नेवासा जिल्ह्यामधून बोलते.
नेवासा.
नेवासा तालुका.
हा, जिल्हा?
आणि जिल्हा आहे का अहमदनगर.
याचा कोड पहिला असेल ना.
हा, नाव काय आपलं ताई?
आणि मग माझं नाव नाही का रत्ना पप्पू पवळे.
हा, बोला.
आणि माझे घरचे ते भांडणं झाले तेव्हा त्यांनी नाही का माझी मुलगी घेतली.
तुमचा आवाज येत नाही मला व्यवस्थित.
इकडे येते मी, लांब रेंज आहे, रेंज येते जाते.
तिथल्या त्या कालव्यातून बाजूला या जरा.
हा हा हा, माझ्या माईला बोला.
हॅलो.
हॅलो.
हा बोला ना.
काय म्हणताय?
अहो ते लय त्रास देतात मुलीला.
कोण?
हा, तिच्या घरचे घरचे. आणि ते काय म्हणते खरंडी.
सासरवाडीचे? सासरवाडीचे का?
हा, सासरवाडीचे. आणि ते काय म्हणते का आम्ही पहिला खून जिरीला आहे, त्यांनी आमचं काय केलं नाही तर तुम्ही काय आमचे वाकडं करणार आहे असं डायरेक्ट म्हणते. आम्ही जर आणायला गेलो तर आम्हाला मारायला जाते.
होय.
आणि मला मुलगा नाही आहे,
होय.
4 मुली आहेत.
बर. किती दिवस झालं लग्न झालेलं?
आता आजचा दिवस धरून 4 दिवस झाले आम्ही पाथर्डी पोलीस स्टेशनला जातो बरं का, पण केस घेतलीच नाही अजूनपर्यंत त्यांनी.
हा, म्हणजे तुमची केस घेतली नाही का त्यांच्या विरोधात?
हा, ते म्हणतात का ती त्यांची केस नाही घेत. म्हणजे त्या एरिया मधून त्यांनी ती पहिली केस बाहेरच गेलेली नाही ना, दाबलेली आहे तिथं. त्या खरंडीच्या स्टेशन आणि पाथर्डीचे ते एकाच एरियातले आले ना दोन त्यांच्या गावातले, तर मग त्यांनी ते बाहेर गेलेले केस नाही ना, त्यामुळं ते या केसीला आता हे करायला लागले.
होय. हा,
ते म्हणते पहिलं तिथं हे झालेलं आहे ना, आम्ही काही.
लग्न झालेलं किती दिवस झालं मुलीचं?
मुलीचे लग्न झालेलं का?
हां.
6 वर्ष होऊन गेले, 7वं लागले, 7वं वर्ष लागले हे.
काय त्यांना अपत्य मुलं वगैरे?
तिला काय एक मुलगी एक मुलगा ना आता गरोदर आहे. आजवरती माढा कारखान्यात त्यांनी तोडीला असंच नेलं आणि तिचा तुम्हाला सांगते 9व्या महिन्यातला गर्भ पाडला. त्यावेळेस आम्ही घरी नव्हतो, असेच लोक जमले आणि ती कशी तरी खाली केली. त्यावेळेस ती पोरगी वाचली. मग कवर झाकून ठेवायचं बरं.
बरोबर ना.
मग मी त्या साहेबांना म्हणले आमची गरिबाची दखल का तुम्ही का घेत नाही?
काय करा, त्रास काय होतोय मला सांगा व्यवस्थित.
त्या दीर आहे का डायरेक्ट तिला तिची छेडछाड करतो, तिला जबरदस्ती करतो. ज्यांनी बायकोचा खून केलता का तिच्या दिराने मधल्या, आणि त्यो
मग नवरा, तुमच्या मुलीचा नवरा काय बोलत नाही का त्यांना?
त्या नवऱ्याला ते सासू दाबून दडपून ते हे करते ना, ती भेटतोय ना त्या भावाला, ती डायरेक्ट डोक्यात दगड घाली ती.
होय.
त्याला जर हाणलं मारलं ना भावाने, त्या भावांच्या डोक्यात रात्रीचे दगड घालायला जातो.
बरं, एक काम करा आता तुम्ही पोलीस स्टेशनला जावा तिथं.
पाथर्डीला का?
हा, पाथर्डीला जावा आणि मला तिथनं फोन करा, मी त्या साहेबांना बोलतो.
बर.
नका टेन्शन घेऊ, साहेबांना बोलतो मी व्यवस्थित.
हा ना.
तिथं जाऊन फोन करा मला फक्त.
त्या मुलीला म्हणतो ना, पहिली बायको मारून टाकली तशी तुला एखाद्या डोंगरात टाकीन, तो वड्यात टाकीन, नाही तर खड्यात टाकीन, तो तरी कोण आहे माग.
हां, ठीक आहे. तुम्हाला ऐका की इकडे बघा, हॅलो,
हा बोला ना.
तुम्हाला काय त्रास होतोय ती तसं लेखी तुम्ही त्या साहेबांना लिहून द्या पाथर्डीच्या. हां, तुम्हाला काय त्रास होतोय तुमच्या मुलीला ते सगळं लिहून द्या, मी साहेबांना बोलतो.
हा हा हा.
हां
बर
हा, तिथं गेल्यावर फोन द्या त्यांच्याकडे किंवा मला त्यांचा नंबर सांगा, मी त्यांना बोलतो. हां
बरं बरं.
हा, चालेल, ओके. काय ताई आपलं नाव तुमचं?
thank you. हा हा.
नाव काय तुमचं?
मा नाव रंजना अशोक तसं आमचं, आणि तिकडं मुलीचं रत्ना पवळे आडनाव त्यांचं तिकडलं.
पवळे. बरं बरं,
हा
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही कुठं राहताय?
हा.
तुम्ही कुठं राहता?
आम्ही देडगाव मध्ये राहतो आणि ती पाथर्डीच्या तिकडे दिलेली आहे ना, मावसा देवी
देडगाव कुठं आलं?
देडगाव कोकणापाशी,
जिल्हा?
जिल्हा नेवासा येते.
नेवासा जिल्हा नसेल,
जिल्हा अहमदनगर आहे, जिल्हा अहमदनगर आहे, बरोबर आहे.
तालुका आहे. हा, ठीक आहे,
आणि हे तालुका आहे नेवासा येते.
ठीक आहे, ठीक आहे. मला फोन करा तिथे गेल्यावर, मी बोलतो साहेबांना. हां,
बरं बरं बरं.
चालेल, ओके.
हा ओके.
हॅलो.
हॅलो.
हां,
हा इथं म्हणलं मॅडम आहे आणि एक सर आहेत, त्यांना सांगते बोला बरं.
बरं, द्या.
हा त्यांच्याकडे देते मी.
हम्म.
हॅलो.
हॅलो, नमस्कार साहेब.
नमस्कार.
Dadasahebpol बोलतोय, अध्यक्ष सिंहा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, पुण्यामधून.
बर.
काय झालंय साहेब, त्या लेडीजला थोडा त्रास देतात तिथले त्यांचे सासरवाडीचे त्या मुलीच्या.
बर.
जरा थोडं त्या काय केलं त्यांना अर्ज वगैरे देऊन तर थोडं समज देऊन बघा. हा.
बर बर.
काय होतंय त्यांना तिथं ती गरोदर आहे महिला पण ती, त्यांना काहीतरी शिवीगाळी हानमार वगैरे करतात त्यांच्या घरचे.
बर.
जरा थोडं लक्ष दिलं तर बरं होईल साहेब त्यांच्यावर.
बरं.
हां.
बरं, ठीक आहे.
चालू, ओके, करा तेवढं साहेब.
ओके.
समाजासाठी लढणाऱ्यांची सोबत आता धरा.